प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज महाराज, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, मी स्नेहता तुषार किंदळे, इयत्ता दुसरी आणि माझा विषय आहे बाल शिवबा. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबेंद स्वराज्य स्थापक रयतेचे राजे शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या कडेकपारांना पाझर फुटेल, डोंगर माथ्यालाही घाम फुटेल, झाडे झुडपे ही शहरतील आणि विशाल बालाजीच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, असा माळ्यांचा राजा, असा शेतकऱ्यांचा राजा, असा बहुजनांचा राजा, ज्याला कितीही विशेष नावले तरी कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे राजा शिव छत्रपती. शब्दही पडते अपुरेशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडते अपुरेशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिस जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी 1630 या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले, साऱ्या मतात आनंदाचे उधळण झाली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाल शिवाजीचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला. बाल राजांना त्यांचे पिताजी शहाजी राजांचा फारसा सहवास लाभला नाही, तरी मासाहेब जिजाऊंनी उत्तम संस्कार देऊन शिवबांना घडवले. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मंथन हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.